आणि ह्या कार्यक्रमातच आपण अण्णासाहेबांचा सत्कार करतो आणि ती संधी आपण मला दिली याबद्दल सगळ्याच संयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानते. आज व्यासपीठावर उपस्थित बी बी पाटील, वसंत हळवे सर, मकरंद कुलकर्णी, सक्षणा सलगर, रोहित कोकरे, शिवाजी खांडेकर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा कार्यक्रम सक्षणा म्हणली तशा गेले काही दिवसापूर्वी सक्षणा आणि मी मुंबईत भेटले होते आणि त्यांनी मला सांगितलं की कोल्हापूरला आपला हा कार्यक्रम घ्यायचाच आहे. आणि मी योगायोगाने आज ताराराणींच्या कार्यक्रमासाठी येणार होते, तर हे सगळं जमून आलं. आणि जेव्हा तिने मला सांगितलं की आपल्याला अण्णासाहेबांचा सत्कार करायचा आहे, तेव्हा खरं तर आम्हाला जास्त उत्सुकता या कार्यक्रमाची वाटली. कारण तुम्ही बोलला ही गोष्ट खरी आहे विवेक, की चौंडीला आज जे काही पुण्यश्लोक अहिल्या मातांचं जे काही आज उभं आहे ते फक्त आणि फक्त यांच्या प्रयत्नांमुळे. तुमच्याशिवाय हे कोणी करूच शकलं नसतं. कारण माता अहिल्या देवींचं कर्तृत्व, काम हे आपण कोण सांगणार आहे, आपण फार लहान आहोत. त्यांनी खूप मोठं योगदान, त्याग, कर्तृत्व हे जे दाखवलं ते पुढच्या पिढीपर्यंत पोचवायचं काम जबाबदारीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीने केलं असेल तर ते अण्णासाहेबांनी केलेलं आहे. तिथली वीट अँड वीट, त्यातल्या प्रत्येक गोष्टीमागे बारकाईने लक्ष घेऊन, मला वाटतं तेव्हा उपमुख्यमंत्री आपले ते काम सुरू केलं तेव्हा हे होते ना, दादा होते का?
होय होय होय.
हां, आपले ह्याचे नाही नाही सोलापूरचे दादा विजय दादा होते.
दादा दादाच होते. हा, सुरुवातीला.
सुरुवातीला विजयदादांनी ते काम सुरू केलं आणि विजयदादांनी ते काम सुरू केलं कारण का तिथे नाव पण पाठीवर विजयदादांचं आहे आणि तुमचं, अशा त्या काळात विजयदादा असताना ते काम सुरू केलं. आणि नंतर अनेक जी सरकारं होती त्यांनी प्रत्येकाने फुल ना फुलाची पाकळी आपलं योगदान त्यांनी केलं. पण एकतीस तारखेला तिथे आज जे सगळे आपण जातो, आशीर्वाद घेतो, आमचं भाग्य खरं तर की रोहितलाही त्या भागात लोकप्रतिनिधी आणि त्या भागाची सेवा करायची संधी मिळाली, त्याबद्दल त्या संपूर्ण भागातल्या सगळ्या मायबाप जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की आपण रोहितला एवढं प्रेम दिलं, काम करायची संधी दिली. आणि एकतीस तारखेच्या कार्यक्रमाला दरवेळी अण्णासाहेबांबरोबर हे सगळे असतात. सक्षणा तर जातेच जाते आणि सक्षणाबद्दल मी एक गोष्ट जरूर आपल्याला सांगेन की सक्षणाची आणि माझी ओळख एका युवती काँग्रेसच्या कार्यक्रमात झाली. भरगच्च कार्यक्रम होता, मोठ्या संख्येने युवती तिथे बोलत होत्या आणि एक मुलगी आली आणि म्हणली मला भाषण करायचं आहे. ती काही संघटनेतली नव्हती, आमची कोणाची ओळख नव्हती, पण ती स्वभावाप्रमाणे ती हट्ट करत होती की मला करायचंच आहे ते. आणि आम्ही ती जिद्द पाहिली आणि आम्हाला उत्सुकता वाटली, कोण आहे बाई मुलगी एवढी जिद्द दाखवते. आणि तिने भाषण केलं आणि मला इतका अभिमान वाटला की एका शेतकऱ्याची लेक इंजिनियर होते, इंजिनियर होऊन ती एका व्यासपीठावर येऊन फक्त समाजाचे नाही राज्याचे प्रश्न पहिल्याच भाषणात मांडते. तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की या मुलीला आता सोडायचं नाही, तिला पकडून ठेवायचं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात तिचं मोठं योगदान असेल अशी खरं तर आमची अपेक्षा आहे. ती जिल्हा परिषद लढली. दुर्दैवाने त्या ती सीट जिथून ती इच्छुक होती ती काही तिला आपल्याला लोकसभेला देता आली नाही, पण वय तिच्या बाजूनी आहे. आणि मी त्या दिवशीच तिला सांगितलं की आता पाच दिवस फार पटपट जातात, दोन महिने झालं वाटतं का इलेक्शन रिझल्ट लागून दोन महिने झाले, दिवस पटपट जातात, पाच वर्ष हा हा म्हणतात जातील, पण ह्यावेळीच पाच वर्षाची तयारी कालपासून सुरू करायची, आज पण नाही. आणि पाच वर्षात पक्षांनी आघाडी जे कोणी असतील त्यांनी घरी येऊन तिकीट दिलं पाहिजे की सक्षणा तुझ्याशिवाय दुसरा मार्गच नाही आम्हाला. त्यामुळे पुढची चार साडेचार वर्ष कष्ट करून तुमचा जो सहावा वर्षाचा कार्यक्रम असेल ना तेव्हा आमदारांची तयारी ठेवा सत्काराची, कारण आमची अपेक्षा आहे की चांगल्या सुसंस्कृत सुशिक्षित आणि संस्कारी लोकांनी राजकारणात आलं पाहिजे. आपल्याला राजकारण बदलण्याची गरज आहे. लोक आजकाल म्हणतात, म्हणजे अनेक वेळा लोक म्हणतात की अरे रिझल्ट इतका वाईट लागला, आम्हाला किती वाईट वाटतंय. मी म्हणलं कशाला तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे, हिशोब करून बघा. या राज्यात लोक पन्नास टक्क्याहून जास्ती लोक मतदानाला जात नाहीत, म्हणजे पन्नास टक्के तर त्यांना असं वाटतं नकोच बाबा हे. उरलेले पन्नास टक्के त्यातले पंचवीस त्यातले पन्नास टक्केच त्यांना मतदान करतात, बरोबर, किंवा एक एक्कावन्न टक्के. याचा अर्थ या देश राज्यातले सव्वीस टक्केच लोक त्यांना मतदान करतात, चौऱ्याहत्तर टक्के त्यांच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे फार काही आणि यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं. आता तुम्ही सांगा, पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जर त्या काळात म्हणलं असतं की माझं एवढं नुकसान झालं, मला एवढं माझ्या आयुष्यात काहीच नाही झालं, आणि त्यांनी जर हताश झाल्या असत्या तर आपलं काय झालं असतं पुढे? जर सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण त्यांना मिळालं नसतं तर कदाचित सक्षण मी आणि मी या व्यासपीठावर भाषणच केलं नसतं. जर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्या त्यांच्या वाचनात, संघर्षामध्ये त्यांनी जर संविधानात आम्हाला अधिकार दिले नसते तर कदाचित आम्ही दोघी इथे उभे नसतो, बसलेल्या नसतो, भाषण केले नसते. त्यामुळे या सगळ्यांनी जो त्याग केला, संघर्ष केला, त्याच्यामुळे आज आम्ही सगळे इथे उपस्थित आहोत. या सगळ्या थोर माता देवी आणि पुरुष हे जे महाराष्ट्राच्या या मातीतून घडले त्या मातीला, त्या सगळ्यांना मी मनापासून मानाचा मुजरा करते. आज कोल्हापुरात एक खूप सुंदर कार्यक्रम विवेक तुम्ही घेतला. तुमच्या पत्नीलाही तुम्ही व्यासपीठावरून भाषण करण्याचा जो आग्रह केला, मी म्हणणार नाही की परवानगी दिली, मी म्हटलं तुम्ही आग्रह केला, कारण का ते शेजारी बसताना मला म्हणले, बघितलं माझी बायको भाषण करते, कॉलर टाईट करत होते. मला इतका अभिमान वाटला त्या गोष्टीचा की त्यांनी तो मर्दानी प्रकार नाही दाखवला की बघा मी किती पुरोगामी विचाराचा आहे, बायकोला परवानगी दिली भाषणाची, ते नाही केलं. त्यांनी सांगितलं बघा ती बाई भाषण करते ना, ती माझी बायको आहे. या नवऱ्यासाठी, या पुरोगामी विचारासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण. विवेक, खरंच मला अभिमान आहे तुमचा की ही समतेची भाषा ही फक्त भाषणातून येत नाही, कृतीतून आणि विचारातून आली पाहिजे आणि ते काम तुम्ही इथे करताय. तुमच्या ह्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देते आणि अण्णांकडून आमच्याही खूप अपेक्षा आहेत. आपल्या आरक्षणाच्या बाबतीतही आपला लढा संपलेला नाही, आपला लढा चालू आहे आणि तो अण्णांच्या नेतृत्वाखालीच आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्याच्यामुळे त्यांनी सातत्याने आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करून हा लढा पुढे करून आपल्या शेवटच्या मुला आणि मुलीला न्याय कसा मिळेल याच्यासाठी आपण एकत्र आत्तापर्यंत अण्णांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं तोच विचारांचा वारसा घेऊन आम्ही पुढे गेलेलो आहोत आणि इथून पुढेही त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन हे कायम आमच्या मागे राहील एवढीच देवाचरणी प्रार्थना करते. आज विवेक, तुम्ही तुमच्या सगळ्या टीमनी एक अतिशय सुंदर असा घरगुती असा कार्यक्रम, असं वाटलं नाही की फार शिस्तीवाला कार्यक्रम आहे, हे त्याच्यात थोडीशी आपुलकी आहे. त्यामुळे असेच चांगले कार्यक्रम करा. बरीच जेवढी लोकं आत आहेत त्याच्याहून डबल लोकं बाहेर आज या सगळ्या कार्यक्रमात आहेत. तुमच्या या सगळ्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देते. नवीन वर्षाच्या संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन तिळगुळ घ्या आणि वर्षभर, आता कुठलं इलेक्शन नाही त्याच्यामुळे वर्षभर गोड बोला, एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, येळकोट येळकोट, जय मल्हार.
धन्यवाद ताई. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राच्याच नाही सगळ्या भारताच्या ताई आहात. त्याच्यामुळे इथे अनेक क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी केलेले पुरस्कार कर्मी आहेत, त्यांना तुमच्या हस्ते पुरस्कार घेण्याची इच्छा आहे. तर काही थोडेच पुरस्कार आहेत, मी इथे जाहीर करते आणि ताईंना आणि अण्णांना विनंती करते की तुम्ही तुमच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करावेत. पहिला पुरस्कार आहे माननीय श्री नागू विरकर यांना अहिल्या शब्दरत्न पुरस्कार. हेडाम कादंबरीचे लेखक आहेत ते आणि त्यांनी आपल्या लेखनाच्या कार्यातून सामाजिक अभिसरण करण्याचं खूप मोठं असं काम केलेलं आहे. त्यांना हा पहिला पुरस्कार प्रदान करण्याची विनंती मी ताई आणि अण्णांना करते. या पुरस्काराचं नाव आहे अहिल्या शब्दरत्न पुरस्कार.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करावं. मला गरज वाटत नाही की पुन्हा पुन्हा सांगितलं गेलं जावं की टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. यानंतर पुढचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न आदर्श शिक्षिका पुरस्कार. तो प्रदान केला जाईल माननीय श्री श्रीमती सरोजताई बिडकर यांना. त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. पुढचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न आदर्श शिक्षिका पुरस्कार. माननीय सरोजताई बिडकर यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि हा पुरस्कार स्वीकारावा. यानंतरचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न शिक्षण व संशोधक विस्तार पुरस्कार. हा पुरस्कार प्रदान केला जातोय डॉक्टर संदीप घोडके सर यांना. त्यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरती यावं. पुढचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न शिक्षण व संशोधन विस्तार पुरस्कार. तो प्रदान केला जातोय डॉक्टर संदीप घोडके सर यांना. डॉक्टर संदीप घोडके सर. यानंतरचा पुढचा पुरस्कार आहे आणि त्यांचा आग्रह आहे की त्यांनी ताई त्यांना ताईंकडून पुरस्कार प्राप्त व्हावा. ते आहेत श्रीयुत माननीय आनंद पाटील सर. त्यांना अहिल्यारत्न युवा प्रेरणा पुरस्कार आपण प्रदान करतोय. त्यांनी युवकांसाठी केलेलं काम हे अत्यंत प्रेरणादायी आहे आणि यासाठीच त्यांना अहिल्यारत्न युवा प्रेरणा पुरस्कार प्राप्त होतोय आणि आपण तो प्रदान करतोय, याचा आम्हाला खूप आनंद आहे. यानंतर युवा उद्योजक पुरस्कार, इथे मी नावं वाचते, त्या सर्वांनी व्यासपीठावर एकत्रितपणे यावं अशी विनंती आहे. श्रीयुत